की एक फार महत्वाची आणि मोठी कारवाई त्यांनी अक्कलकुवा नंदुरबारमध्ये दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एक केलेली आहे. एक मदरसा आहे, जामिया इस्लामिया इशातुल उलूम इन्स्टिट्यूट अक्कलकुवा नंदुरबार. हे पूर्ण पूर्ण नाव एकाच मदरसाचं आहे. तो मदरशामध्ये एक फार मोठी कारवाई झाली. त्याच्यामध्ये यमनचा नागरिक सापडला, यमनचा एक शिक्षक सापडला आणि ही मदरसा बेकायदेशीर पद्धतीने सुरू आहे. आता त्याच्यामध्ये पोलिसांनी फार मोठी कारवाई केली. त्याचे कलम आणि त्याच्या एफ I आरची कॉपी पण माझ्या हातात आहे. आणि ह्या पद्धतीची कारवाई झाल्यानंतर त्याच्या मदरसा चालवणारे जे काही बाप, मुलगा, कुटुंब या सगळ्या लोकांना एक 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 पद्धतीने अटक होते आहे. मुलगा फरार आहे, त्यालाही पकडण्याचं काम आमचे पोलीस खातं करताय. त्या मदरसाचे फोटो मी मुद्दामून तुम्हाला दाखवण्यासाठी आणलेले आहेत. बेकायदेशीर पद्धतीने सुरू आहे. हा एक फोटो आहे, हे असे त्याचे फोटो आहेत, त्याचे तुम्हाला मी काही वेळानंतर देतो, तुम्ही बघू शकता. राष्ट्रविरोधी काही ऍक्टिव्हिटीज ह्या मदरसामध्ये सुरू होत्या, त्या बाबतीतची चौकशी, सखोल चौकशी आता आमचं पोलीस खातं आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब करतायत. एका बाजूला ह्या मदरशामध्ये ऍक्टिव्हिटी सगळ्या बेकायदेशीर सुरू होत्या. एक घटना अशीही माझ्या कानावर आली आहे. आता सर्व धर्म समभावचे टेप रेकॉर्डर चालवणारे आमचे काही लोक आहेत, तर अगर खरंच सर्व धर्म समभाव आहे तर मग काही वर्ष अगोदर एक हिंदू शिक्षक या मदरसामध्ये जायचा प्रयत्न करतो आणि तो आतमध्ये शिरायला आला, म्हणजे आतमध्ये आला म्हणून त्याला चाकूनी भोसकलं जातं, त्याच्यावर हल्ला केला जातो. जिथे आज यमनचा नागरिक सापडलेला आहे, यमनचा एक अतिरेकी विचाराचा नागरिक सापडलेला आहे, तसाच विशाल घरवर पण तुम्ही काही महिन्या अगोदर तुम्ही ऐकलं होतं की तिथेही अतिरेकी काही वेळेस राहून गेलेले आहेत तिकडच्या मदरशामध्ये. याकूब मेमनच्या त्या पद्धतीचा जो अतिरेकी होता, ज्यांनी देश विरोधात अतिरेक्या कारवाई केलेला, तोही तिकडच्या एका मदरसामध्ये सापडला होता.
म्हणून ह्या नंदुरबारमध्ये असलेल्या मदरसाच्या निमित्ताने मला राज्यामध्ये असलेल्या मदरसांवर प्रश्न उपस्थित करायचा आहे की हे नेमक्या शिक्षण संस्था आहेत की अतिरेकी घडवणारे अड्डे आहेत. तालिबानला जे काही आपण तालिबान जे काही मोठं झालं ते मोठे करणारे ह्या मदरसांमध्ये तर जन्माला येत नाहीत ना, हा प्रश्न मला ह्या निमित्ताने उपस्थित करायचा आहे. म्हणून मी सरकारकडून पण पाठपुरावा ह्याही निमित्ताने करणार आहे, ह्या ह्या मदरसाच्या निमित्ताने ते नेमकं ह्या मदरसांमध्ये काय होतं ह्याची पण आता चौकशी करण्याचा पाठपुरावा मी स्वतः सरकारकडे करणार आहे की नेमकं हे शिक्षण देण्यासाठी आहेत की अतिरेक्यांना दूध पाजण्यासाठी आहेत, मोठं करण्यासाठी आहेत. हे मदरसा म्हणजे अतिरेक्यांचे अड्डे तर झाले नाहीत ना, की त्याच्यामध्ये अतिरेक्यांना मोठं केलं जातं, त्यांना खतपाणी टाकली जाते आणि देश विरोधांना विरोधी ताकदांना ह्या निमित्ताने देशाच्या विरुद्ध वापरण्यासाठी हे मदरशांचा वापर केला जातो. म्हणून राज्य सरकारकडून राज्यामध्ये असलेल्या सगळ्याच मदरशांची सखोल चौकशी व्हावी, सर्च ऑपरेशन आतमध्ये घ्या करण्यात यावं, प्रत्येक मदरशामध्ये आतमध्ये काय चाललंय, मुलांच्या शिक्षणाच्या नावाने सुरू केलेले हे मदरसे याच्यामध्ये अगर अतिरेक्यांना पोसण्याचं काम होत असेल तर असे मदरसे आम्हाला हवेत कशाला? ज्याच्या विरोधात यमनचा नागरिक तिथे सापडणं म्हणजे केवढा मोठा धोका आहे.